अन्नपूर्णा माता की जय. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत अन्नपूर्णा मातेची मूर्ती घरी स्थापना कशी करावी आणि ती कधी केव्हा खरेदी करावी. जर तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा अन्नपूर्णा माता की जय. तर अन्नपूर्णा मातेची मूर्ती खरेदी करण्यासाठी मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा म्हणजेच अन्नपूर्णा मातेची जयंती हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. याशिवाय मंगळवार किंवा शुक्रवार देखील अन्नपूर्णा मातेची मूर्ती खरेदी करण्यासाठी चांगले दिवस मानले जातात. नंबर दोन, मूर्ती कोणत्या धातूची खरेदी करावी? तुम्ही चांदी, पितळ, पंचधातू इत्यादी कोणत्याही धातूची मूर्ती खरेदी करू शकतात. मूर्ती खरेदी करून आल्यानंतर तिचे प्रथम स्वच्छ पाण्याने अभिषेक घालावे, नंतर पंचामृताने अभिषेक करावा आणि पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक घालावा. नंतर मूर्तीला पाटावर किंवा चौरंगावर ठेवून विधिवत पूजा करून स्थापना करावी. मूर्तीची स्थापना देवघरात केली जाऊ शकते. मूर्तीच्या आसनस्थानी तांदूळ मध्ये ठेवलेली असावी. नंबर तीन, तांदूळमध्ये मूर्ती ठेवून असतात असताना कोणत्या चुका करू नये. तांदूळ हे अखंड असावे आणि तांदूळ खंडित ठेवले जाऊ नयेत. मूर्तीच्या हातामध्ये पळी ठेवलेली असावी, रिकामी ठेवली तर दोष लागू शकतो, म्हणून ती नियमित पूजा करून ठेवावी. मंगळवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमेला धान्यार्पण करणे अत्यंत महत्त्वाचे असते. नंबर चार, कुंकुमार्चन कसे करावे? कुंकू आपल्या बोटाच्या चिमटीत घेऊन मूर्तीच्या समोर बसून डोक्यापर्यंत अर्पण करावे. या विधीचे उच्चारण करताना अन्नपूर्णा सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्धदे किंवा अन्नपूर्णा आय नमः असे करावे. नंबर पाच, धान्यार्पण कसे व कधी करावे? मातेच्या मूर्तीवर थोडे थोडे धान्य अर्पण करावे आणि ते मातेच्या खांद्यापर्यंत येईल अशी व्यवस्था करावी. मंगळवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमेला धान्यार्पण करणे अत्यंत शुभ आहे. नंबर सहा, स्वयंपाकघराची स्वच्छता व पूजा.
स्वयंपाकघर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण अन्नपूर्णा मातेचे आशीर्वाद स्वयंपाकघरातूनच प्राप्त होतो. प्रत्येक शुक्रवारी आणि पौर्णिमेला स्वयंपाकघराची स्वच्छता करून भिंतीवर ओल्या कुंकवाने किंवा हळदाने स्वस्तिक नक्षी बनवावी. तसेच स्वयंपाकघरात एक दिवा अर्पण करावा किंवा दिवा लावावा. नंबर सात, मूर्ती कुठे ठेवावी? अन्नपूर्णा मातेची मूर्ती शिवलिंगाच्या शेजारी ठेवावी, कारण अन्नपूर्णा माता ही भगवान शिवाची पत्नी आणि माता पार्वतीची अवतार आहे. शिवलिंगाच्या डाव्या बाजूस मूर्ती ठेवावी, यामुळे घरात सुख, शांती आणि लक्ष्मीची कृपा टिकून राहते. तर मित्रांनो, जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.